आळूची रोपं पाहिजे नसली तर कमेंट करून सांगा. मित्रांनो, कसं काय चाललंय? काय करताय? हो का, पाऊस उतरलाय. कवापासून पाऊस उतरायची वाट बघत होतो, आताशी उतरला पाऊस. मग कसं वाटतंय पाऊस? पावसाबद्दल काय वाटलं ती केम कमेंटमध्ये सांगा आम्हाला. चल, तुम्हाला नानांकडे नेतो. हा काही तर नाना.
शेरड चारतो या शेरडांना पाला पाडला खात्यात आहे का? तिकडे शिर्डी गेली. ते आपल्या घरावरचं चगाळ काढलं होतं, नवीन काचा टाकलंय घरावर, ते पडलंय खाली. ते आता हे जाळून द्यायचं. दोन तीन दिवस पावसाने भिजलं होतं. नाणी आल्या, त्या आल्या बघा. हो का नाणी?
लयच मोठा फंट पाडलाय बरं तुम्ही.
नाही, बारकाच पाडला.
बंद झालं इकडचं पाडलं.
हिचीच पाडतो आम्ही शेरडांना. कोण आहे कधी? कोण काय खाते तू?
ऊस खाले पण.
काय खाते? ऊस वय. कोण आहे ही? कोण आहे आतमध्ये? कोण आहे?
मी
तू ही? काय नाव आहे तिचं?
बुधी.
आणि ही हो, आणि हिचं नाव काय हो? हिचं हिचं दिव्या. कुणाची दिव्या? माझी. कुठं दादा? दादा इकडे बसलाय ना? हा हा कोण आहे ती? ही कोण आहे?
बोना.
पवन दादा. अयो, कशी टमाटमा बोलते बघितलं का?
रस पाहिला म्हणते.
हा, म्हण काय? इकडे इकडे बघून म्हण. अजून काय?
चांगल्या बोले.
<laughs> हा, चांगल्या कुठे आहे रे? चांगल्या कुठे आहे? हा,
चांगल्या बोले. आलो देऊ मी अजून ऊस आणतो.
ए देव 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 देव, इकडे बघ. देव, ए देव देव, हो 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 हो. चांगल्या काय म्हणतो? काय म्हणतो चांगल्या? ए देव तू.
खाऊन घे ते, खाऊन घे. बुबू देईल तुला, बुबू देईल मग, बुबू देईल बघायचं का?
ए काय बोलते तू? काय म्हणते तू?
दुधी दुधी दाम दाम.
हा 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 काय काय
दुधी दुधी दाम.
काय काय? दुधी दुधी दम दम. काय खाते तू?
ऊस.
कसला लागतोय?
छान आहे.
हा, छान आहे. खरं का? ए खरं का, छान लागतोय का? देऊ देऊ ए देऊ देऊ इकडं बघ, इकडं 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 देऊ. ऊस कसला लागतोय? इकडं बघ की माझ्याकडं. ऊस कसला लागतोय?
छान आहे, छान आहे.
छान आहे ना? चांगल्या काय म्हणतो, काय म्हणतो चांग? हा होय. आणि रस प्यायला ये, रस प्यायला मग तू ऊसाचा रस पिते की. हा माय कुठे गेली बघ, माय कुठे गेली?
माय.
माय दिसते का? मम्मी कुठे आहे? मम्मी
माझी मम्मी झाली.
काय करते घरी? मम्मी मम्मी काय करते?
असं कर, असं असं कर. तिथं असं.
कर हाय हाय. काय करता म्हणा तुम्ही? ते तोंडातलं काढा. काय करता? हाय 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 हाय. टमाटा मग बोलते दिव्या.